पाहिजे.
आणि काम क्वालिटी पाहिजे असेल तर ॲग्रिकॉसच पाहिजे.
ओकेच, बस.
छोटा पॅकेट बडा धमाका आहे.
मोठा राखीस.
मोठा राखीस आहे.
दिसायला छोटा पण मोठा राखीस.
काम करते, मोठा राखीसच आहे.
ठीक. नमस्कार, मी आता आलेलो आहे वाठार किरोली या गावामध्ये. ॲग्रिकोज रोटावेटरचं आपल्याला आता माहिती घ्यायची आहे. या गावामध्ये माझ्यासोबत असणार आहेत गणेश म्हणून, जे शेतकरी इथले आहेत. त्यांनी स्वतः 2.8चा रोटावेटर घेतलेला आहे ॲग्रिकोज या कंपनीचा आणि हा रोटावेटर वापरल्यानंतर त्यांना काय काय व्यावसायिक फायदा झाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांना शेतात काम करताना उसाच्यामध्ये रोटावेटर फिरवताना त्यांना काय काय त्या मातीचा अनुभव आला, ती माती कशी बाजूला होते, त्यानंतर तो बेड बनतो त्यावेळेस त्यांना काय काय त्या गोष्टीमध्ये बारकावे जाणवले जे इतर कुठल्याही रोटावेटरमध्ये त्यांना जाणवले नाहीत. आणि यासह त्यांना रोटावेटर एकूण कसा वाटला, त्यांचा मेंटेनन्स, त्यांची कॉस्ट, त्यांचा अनुभव, त्यांचा व्यावसायिक त्यांना होणारा लाभ, इतर त्यांना बाहेरून बोलवणं जे असेल समजा रोटावेटरचं काम बघून, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही एकदा हे सगळं शेत बघू शकता. या शेतामध्ये आता आपण आलेलो आहोत आणि या शेताच्यामध्ये आता तो रोटावेटर फिरणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळं शेवटपर्यंत तुम्ही नक्की पाहायचा आहे. मंडळी नमस्कार, माझ्यासोबत आहेत आता वाठार किरोली या गावचे. वाठार किरोली हे तालुका कोरेगाव, जिल्हा सातारामध्ये येतं. वाठार किरोली गावचे हे गणेश शेठ आहेत, त्याच्यासोबत त्यांचे मित्र सूरज आहेत. त्यांनी ॲग्रिकोज या कंपनीचा रोटावेटर घेतला होता. रोटावेटर घेऊन सर किती दिवस झाले?
एक 5 ते 6 महिने झाले.
ओके, तर या ॲग्रिकोज रोटावेटरचे त्यांना झालेले फायदे, नुसते फायदे नाही, व्यावसायिक फायदे. त्यानंतर हा रोटावेटर शेतामधून जाताना, म्हणजे ऊसामधून ज्यावेळी ते जातात त्यावेळी त्यांना ऊसामध्ये फिरवताना त्या रोटावेटरचे काय असे बारकावे जाणवले जे इतर कुठल्याही रोटावेटरमध्ये त्यांना जाणवलेच नाहीत, आणि तो बारकावा काय आहे, एकूण व्यावसायिक लाभ काय आहे आणि एकूण सगळीच माहिती आज आपण या गणेश शेट्टी यांच्या शेतकरी आहे त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. तर गणेशजी, तुमचं आपल्या पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मला सांगा, हा रोटावेटर तुम्ही आधी कुठून घेतला? ॲग्रिकोज या कंपनीचा.
हा रोटावेटर आपण घेतला ॲग्रिकोज रोटावेटरनं सातारमधून.
हां, बर.
कोरेगाव रोडला त्यांची शाखा आहे, तिथून घेतला.
बर. बर. साधारण हा ह्याचा तुम्हाला कसा वाटला हा रोटावेटर, म्हणजे काय वाटलं तुम्हाला की हाच रोटावेटर घ्यावा?
नाही, रोटावेटर तर आपण घेण्याच्या अगोदर पण आपण 5-6 जणांना विचारलं की असं नाही की डायरेक्ट गेलो आणि घेतलं.
बर.
आधी ज्यांनी वापरले, आमच्या गावातच भरपूर शेतकरी आहेत, आजूबाजूच्या गावातले शेतकरी आहेत, त्यांना मी विचारलं की घेऊया का, तर ते म्हणले बिनधास्त घ्या.
बर. बर.
महत्वाचं काय रोटावेटरमध्ये, रोटावेटरमुळे ट्रॅक्टर लोडवर येत नाही.
बर.
महत्वाचं, ट्रॅक्टर लोडवर आला नाही तर डिझेल कमी खातं.
बरोबर, हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे.
आणि चांगला चालतो ट्रॅक्टर.
बर.
आणि महत्वाचं काय, त्यांनी आम्हाला जी पाहिजे होती साईज ती त्यांनी आम्हाला दिली, बनवून दिली.
म्हणजे बनवून दिली.
हा, ते शक्यतो म्हणजे ऑर्डरनुसारच बनवतात ती साईज.
बर. काय साईज आहे याची?
हे जे 2.8, 2.5 फुटापेक्षा थोडासा वाढता येतो.
2.8, काय कारण 2.8 घेण्याचं तुमचं काय कारण?
2.8 मध्ये काय विषय होतो की 2.5 फुटामध्ये माती फक्त शेजारी लागते.
बर.
4.5 फुटी चालतं रोटावेटर, 2.5 फुटी असं काय अडचण नाही, 4.5 फुटी चालतो.
बरोबर.
पण जर सरी वाढली, 4.75 फूट झाली, 5 फूट झाली, 5.5 फूट झाली, तर त्यात मग ती माती पडत नाही.
बर.
माती पडली नाही की ऊसामध्ये राहते गव्हाण, गव्हाण राहिली की शेतकरी नाखुश, धंदा भेटत नाही आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होतं.
बर. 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 बर.
तर शेतकऱ्याचं नुकसान घेऊन आपण धंदा करून काय उपयोग नाही, आपल्याला कोण बोलावणार नाही.
बर.
2.8 काय घेतला की डायरेक्ट माती पडणारी डायरेक्ट बुडक्यात पडते ऊसाच्या.
बर.
तुमची 4.5 फुटीत तर मग काही शिगच लागते आणि 5 फुटीत पण एक नंबर माती पडते.
बर.
मग मातीचा काही विषय येत नाही.
बर.
आणि रोटावेटर पण चालायला चांगला आहे, अजून काही नाही येत.
बर. याचा मेंटेनन्स कसा आहे काय?
मेंटेनन्स एकदम कमी आहे. आपण आता 5 महिने झाले वापरतोय, अजून आपलं 0 मेंटेनन्स आहे.
बर. बर.
आणि महत्त्वाचं म्हणजे कोणताही पार्ट लागू द्या, नट लागू द्या, काय म्हणजे थोडं काय पण लागू द्या, तर त्यांच्यापाशी लगेच अवेलेबल होतं आणि ते लगेच देतं.
बर.
म्हणजे असं म्हणत नाही की आमच्याकडे नाही भेटलं पार्ट, हे लवकर अवेलेबल भेटतात, महत्त्वाचं ते.
2.8 इतर कुणाकडे नाही, फक्त इथंच तुम्हाला बनवून मिळाला.
हो, आपल्या गावात तर आपल्या आमच्या दोघांकडेच आहे, बाकीच्याकडे 2.5 फूट आहे, आपल्याकडे 2.8 आहे.
बर बर बर. बर. त्याचा तुम्हाला व्यावसायिक लाभ?
खूप झाला, खूप.
अच्छा.
2.8 खरंच का घेतलं तर मी 4 वर्ष झालं VST चालवलं.
बर.
2.8च का घेतला त्याचं कारण महत्त्वाचं काय, 2.5 फुटीमध्ये लागणीला माती लागत नाही, पण 3 फुटी घेतला तर लागणीला माती लागणार, पण परत खोडव्याचं काय, 2-2 रोटावेटर आपण वापरू शकत नाही, एवढी आपली म्हणजे कॅपॅसिटी नाही की 2 रोटावेटर वापरायची.
बर. बरं बरं.
2.8 का घेतला, VST आपण 4 वर्ष VSTचा धंदा केला, VSTचे आपण मोजलं, VST म्हटले आपले 2.8 आणि 4 वर्ष चालवल्यामुळे आपल्याला कळालं की 2.8 ऊसामध्ये खोडव्यामध्ये एकदम परफेक्ट चालतो, त्यामुळे आपण 2.8 घेतला की लागणीत पण परफेक्ट चालावं आणि खोडव्यात पण चालावं, आणि खोडव्यात पण त्याची माती चांगली उडते.
बर. बर. अच्छा. सुरेश शेठ, तुमचं काय म्हणणं? तुम्ही पण ह्यांच्यासोबत हे असता, चालवता.
नाही, रोटावेटर एक नंबरच आहे.
बर.
2.8 न काय होतंय आता ऍक्च्युली माणसांचे आजकाल बेड वाढलेत.
बर.
कोणी 6 फूट टाकतंय, कोण 5 फूट, 4.5 फूट आता बेड कमी झालेत.
अच्छा.
मग बेड वाढला की तुमची रोटरची साईज सुद्धा वाढली पाहिजे काळानुसार.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी आम्ही 2.8चा रोटावेटर घेतला, जेणेकरून 5 फुटी किंवा 5.5 फुटी जरी बेड असेल तरी ऊसाच्या बुडक्यात माती उचलून व्यवस्थित जाते.
अच्छा.
म्हणजे मध्ये जी नाळ राहते ती राहत नाही
बरं.
गावाला
ती राहत नाही, गव्हाण राहत नाही.
आणि गव्हाण नाही राहिली की मग ऊस तुमचा पडत नाही.
हं. हं, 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 हं.
जर मध्ये तसं पोकळ राहिलं तर मग तुमचं ऊस पडून जातोय.
शेतकऱ्याला ते चुकीचंही वाटणार परत
हा,
हां
सगळ्या गोष्टी. म्हणजे
आणि हा रोटावेटर आम्ही वापरायला लागल्यापासून धंद्यात चांगला, म्हणजे बघितले शेतकऱ्यानं, जो
हां.
की लगेच येतं काम,
हुशार शेतकरी आहे त्यानं भर बघितली की तो म्हणतो तुमच्याकडेच घालायचे.
हां. नजर पारखी पाहिजे बस.
हा,
हुशार पाहिजे.
हां.
आणि रोटावेटर क्षेत्रातलं म्हणलं का नाही ह्यो,
आणि महत्त्वाचं काय,
हां, ॲग्रिकोच.
तर ॲग्रिकॉस मधला ह्यो छोटा राखीस एक नंबर.
बस.
आणि महत्त्वाचं काय की सगळ्यांची म्हणजे शेतकऱ्यांची <laughs> छोटा पॅकेट बडा
हां. तसा राखीच मोठा आहे, छोटा असला तरी. हां.
साईज न छोटा आहे
हां,
धमाका आहे.
पण हा
साय नाही, कामाला मोठा राखीच आहे.
हां, छोटा
हां.
काम.
पॅकेट बडा धमाका आहे.
हां.
हा,
फक्त विषय काय आहे की शेतकऱ्यांचं गैरसमज झालं की मोठ्या ट्रॅक्टरने घातलं की काय बऱ्यापैकी सगळ्यांकडे 2.5 फूट रोटर.
बर बर.
त्यामुळे प्रत्येकाची समज ही झाली की भर घातली की नाळ पडते आणि काय काय प्रत्येकाचे ठिबक नसतं, काय काय सोडपाणी असतं, पाळीची मोटर असल्यामुळे सोडपाणी देतात आणि चोळ असल्यामुळे काय होतं पाणी लगेच खाली जातं.
हं. हं. बर.
एक 5-10 अर्ध्या तासात म्हटलं तर एकरभर आणि भिजू शकतं चोळ असल्यामुळे, काय पाणी थांबतच नाही वावरात.
बर.
पण ह्या रोटावेटरचा एवढा फायदा आहे की जे माणसं म्हणतात VST घालू, VSTने पाट सप्पय होतं, पाणी ठेवलं जातं, तसं या रोटावेटरचा फायदा आहे.
हं. बर. बर.
तुम्ही कधीही बरं घालायचं नाही, जसं VSTला पाट सप्पय होतो खालचा तसं याला पाटतं, आणि पाणी तर तुम्ही पाजलं की असं मुरत मुरत पाणी जातं, तो सगळ्यात मोठा फायदा आहे याचा, चोर होत नाही.
हं, हं, हं. बर.
असे.
म्हणजे खूप बारकावे मंडळी ह्याच्यामध्ये आहेत ह्या ॲग्रिकोच्या रोटावेटरमध्ये, जे आता स्वतः म्हणजे तुम्ही ऐकताय की हे कंटिन्यू बोलतायत. आणि मला एक सांगा, शाफ्ट जो ह्याचा आहे, जो एस साईजमध्ये वाटतोय तुम्हाला, दिसतोय इथं आपल्याला, ह्याच्याबद्दल शाफ्टबद्दल काय सांगाल?
हां, शाफ्ट काय असतं, एस रोटरमधले असल्यामुळे पूर्ण माती खालची साठवून घेऊन बाहेर टाकतो. हा, सर्क्युलेट येते.
सर्क्युलेट होती आणि परत ती बाहेर होते.
हा, आणि महत्वाची पूर्ण पाण्याची जी वस्तूवर पान वापरण्यात येतं कुठलं आपल्या रोटावेटरचं.
पूर्ण पान वापरलं जातं.
बाकीचं हां, बाकीचे काय होतं, लवकर जर पान खराब झालं की माती टाकत नाही, रोटावेटर एक करतो, एका साईडला जास्त माती टाकतो, एका साईडला कमी टाकतो.
बर.
तसं यात होत नाही, माती दोन्ही साईडला समान पडते आणि शेवट पण जीच भेटते आपल्याला पानाची, म्हणजे ते आपले पैसे वाचतात ना थोडेसे.
बरोबर बरोबर. म्हणजे ते शेवटपर्यंत तुम्ही ते वापरू शकताय.
हा, जिथं 5 एकराला बदला लागते तिथं 10 एकराला बदला लागणार, 10 एकर.
झिगझॅगचा नाहीये ह्याला, कारण हा झिगझॅगचा असेल.
हा, झिगझॅग नसल्यामुळे फायदा आहे एस रोटर असल्यामुळे.
अच्छा, ओके ओके ओके. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारण डिझेल पण कमी लागलं तुम्हाला, लोड पण कमी घेतोय.
हो, डिझेल कमी लागते, लोड कमी आला म्हणजे डिझेल कमी लागते आपल्याला.
अच्छा, ह्याची बांधणी कशी वाटली एकूण रोटावेटरची बॉडी बांधणी?
रोटावेटरची बांधणी चांगलीच आहे,
हेवीनेस आहे.
हेवीनेस आहे महत्वाचा, पण मजबूत आहे रोटावेटर.
हां, अच्छा.
हां
आता बाकीचे रोटावेटर आहेत इतरांचे, त्याच्यापेक्षा हा रोटावेटरमध्ये तुम्हाला काय क्वालिटी वाटली, काय खास वाटलं?
हां
म्हणजे आता पण तुम्ही सगळी खासियत सांगितली, सगळं कामाची पद्धती सांगितली, मुळात हे प्रॅक्टिकल सांगितलं, पण तरीही काय वाटलं तुम्हाला ॲग्रिकोजमध्ये ह्या रोटावेटरमध्ये तुम्हाला काय वाटलं विशेष काम करत असताना?
हां, सगळी खास. हां, मग तेच की काय होतं, बाकीच्या रोटावेटरपेक्षा याचं काम चांगलं आहे. काम कोणीही बघितलं, कुठलाही शेतकरी असू दे.
थोडं थोडं थांबवतो मी.
हां
ॲग्रिकोजचा घेतला तुम्ही, चौकशी केली, बोलले, सगळे लोक म्हणले चांगले, पण काम करताना सुद्धा आणखीन बऱ्याच गोष्टी समजतात बारकावे.
हां हां, हो तेच की थोड्या थोड्या बारकाव्या समजून येतात.
हां हां, मग ते काय काय तुम्हाला जाणवले?
मग तेच की काय होतं, काय कधी कधी आता ही गार्ड आहे दोन, हे जे रोटावेटरचे, बाकीच्या अशा रोटावेटरचं काय होतं, गार्ड माणसं काढत नाहीत काय नाही, बाळभर मारायला लागते माणसाकडे.
हां. बर,
आमच्या सवय 3-3 4-4 भरी घालतात माणसं.
मेंटेनन्स वाढतो थोडक्यात त्यांना.
ऐका की 3-3 4-4 भरी घालतात, बाळभर मारतात.
हं, हं,
बाळभर काय होतं, 2 बोटं फक्त माती लावायला लागते.
हं, हं, हं.
मग ती ही गार्ड आहेत का, ही गार्ड लावल्या तुम्ही शाफ्ट ही खाली किती पण सोडा रोटावेटर, 2च बोटं घुसतो, म्हणजे जेवढी मापात आपल्याला माती पाहिजे तेवढी.
बर बर बर.
बाकीच्या जर कसं नवीन ड्रायव्हर बसला, चाप खाली वर कर, त्याला ती जुळत नाही. याची खासियत ती आहे, गार्ड लावली की रोटावेटर लय खाली जात नाही, आपल्याला जेवढी मापात पाहिजे तेवढीच माती टाकतो.
अच्छा, तुम्हाला अजून काय वाटतं, म्हणजे ज्यावेळी तुम्ही कंपनीत रोटावेटर घ्यायला गेला, ॲग्रिकोचच्या इथं साताऱ्यामध्ये गेला, तुम्हाला काय तिथं सर्व्हिस दिली गेली, कसं काय वाटलं?
आम्ही ज्यावेळेस भागात चौकशी केली की कुठला रोटावेटर घ्यावा, तेव्हा ॲग्रिकॉसचं नाव आम्हाला बऱ्याच ठिकाणाहून समजलं, म्हणून आम्ही थेट कंपनीत गेलो चौकशीसाठी.
बर बर. बरोबर. बर.
आता कंपनी बघितली तिथं रोबोट आहेत, ते साईडचं पार्ट कापायला.
बर. हां हां हां.
आयला म्हणलं आता इथं आपल्याला काय म्हणजे रिस्पॉन्स कसा भेटतोय काय माहिती, थेट आपण कंपनी गेल्यामुळे.
<coughs> हं.
मालक मोठे वगैरे असतील,
पण तिथं आम्हाला एक व्यक्ती मिळाली.
ते सगळं बघून असं वाटलं की
हां
हा, की आपल्याला वेळ
आता हा
हां, तिथं आम्हाला
देतील का नाही, मग किंमत
हा
व्यक्ती कळलं आणि त्यांच्याशी आमची चर्चा झाल्यानंतर अर्ध्या तासानं आम्हाला समजलं की
देतील का नाही,
हेच मालक आहेत
हेच मालक आहेत म्हणून
हेच मालक आहेत ते.
अंगाचं.
फॅक्टरीचे.
बर.
म्हणजे आम्हाला विश्वास बसला नाही की एवढ्या मोठ्या फॅक्टरीचा मालक आम्हाला अर्धा तास वेळ देऊ शकतो.
वेळ देत आहेत ते तुम्हाला.
बसवला, चहा वगैरे आम्हाला दिलं की
हा, चहा वगैरे
बर
सविस्तर सांगितलं की सगळं का वापर आहे, पहिले जुने गिऱ्हाईक किती आलेले, आपला बघून गेले, दुसरा घेतला, तो विकला, परत आपल्याकडे आले की सांगितले झाली चूक आमची, जाऊ द्या, आम्हाला रोटावेटर द्या.
बर. हां. बर बर. अच्छा.
परत ते घेतल्यानंतर त्यांचे किती फायदे झाले ते पण सांगितले सगळे आपल्याला.
म्हणजे आधी म्हणजे तुमच्यासारखेच अनेक शेतकरी असे आहेत की त्यांनाही व्यावसायिक फायदा ॲग्रिकोजचा रोटावेटर घेतल्यामुळे झाला.
हा, अनेक शेतकरी.
हा,
हो.
फिरून आले सगळीकडं, पण शेवटी ॲग्रिकोजकडेच आले.
आणि आम्ही हा रोटावेटर आणल्यानंतर सूरजवीर सर आहेत, म्हणजे मालक स्वतः ते, मग त्यांच्याकडून आम्ही एक दुसरा 5 फुटी मोठ्या ट्रॅक्टरसाठी रोटावेटर सुद्धा आणला ॲग्रिकॉसचाच.
बर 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 बर. हा घेतल्यानंतर.
हा घेतल्यानंतर
हा, घेतल्यानंतर.
अच्छा, ह्याचा रिझल्ट बघितला, सगळं बघितलं आणि मग.
ह्याचा रिझल्ट बघितला आणि मटेरियल एवढं हेवी आहे ह्याचं की ही जी रोटरची पान आहे ती,
हो.
बर
ह्या पानाचा नट किती पण ताकदीनं आवळायचा, स्लिप होत नाही.
बर
नट आहे 17चाच पण स्लिप होत नाही. आमचं एक पान तुटलं होतं दगडात वापरल्यामुळं, तर आम्ही बाहेरचा एक नट इथनं घेऊन टाकला, थोडीशी ताकद लावली की नट स्लिप होती,
बर बर बर.
नट स्लिप होतं.
म्हणजे
पण ह्याचा आजपर्यंत नट नाही स्लिप झाला नाही.
अजून पाना लावलेलाच नाही.
नाही नाही, मी तर 4 ते 5 महिने झाले जी कड्याची पाती एक दोन बदलण्यासाठी काढली असतील ते काढले असतील, म्हणजे मधली पात्यांना हात लावलं नाही, ती आजपर्यंत तशीच आहेत, कधी त्यांना हात लावणार.
बर बर
आपली रानं बऱ्यापैकी काळवाट, दगड, मुरुम सगळे असतील, असं नाही की आपल्याला फक्त काळवाट क्षेत्र आहे, मुरुमात पण असते, दगडात पण असतात.
बर बर.
आपण फॉरवर्डने पण रोटावेटर मारतो, पण एवढं दगडात चालवून पण कधीच पान असं लूज वगैरे झालं नाही की नट तुटलं, पान तुटलं नाही, नट स्लिप झालं.
बर. हम्म, हम्म. तुम्ही फॉरवर्ड आणि हे पण करता, फॉरवर्डने मारता.
हो, फॉरवर्डने मारतो. काय होतं, तण वगैरे असलं की आपण फॉरवर्डने मारतो रोटावेटर.
हम्म, हम्म. बर
आणि ॲग्रिकॉसची पलटी सुद्धा येते आमच्या गावात घेतले मित्रानं,
बर. अच्छा. बर.
हो.
पलटी सुद्धा म्हणजे पलटीचं सुद्धा मटेरियल हेवी आहे ॲग्रिकॉस कंपनीचं.
अच्छा, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पलटी आपण वापरली, पलटी खरंच खूप सुंदर लागते आणि ट्रॅक्टरवर लोड येत नाही, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
ते मालक पण कसे आहेत, खरंच हुशार आहेत रोटावेटर क्षेत्रात, खरंच त्यांना खूप ज्ञान आहे, डीप नॉलेज खूप आहे.
बर. डीप नॉलेज त्यांचा आहे. हां. हम्म.
आणि ते
आणि काय गेलो आम्ही घेऊन गेलेलो, हा रोटावेटर घ्यायचा, आमचा एक जोडीदार आहे जॉन डिअरवाला, त्यांना सांगितलं की आम्ही बाकी शक्ती म्हणजे किरकोळ काय सगळे वापरतो आपण रोटावेटर, ट्रॅक्टर लोड येतो, जेवढा RPM पाहिजे तेवढं तयार होत नाही, रोटावेटर एवढं चालत नाही.
हम्म. हम्म. बर बर.
त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की जॉन डिअर एकटा ट्रॅक्टर आहे की त्याला गिअर वेगळे पाहिजेत, तुम्ही जर रेग्युलर रोटावेटरला माराल तर तुमचा पाहिजे तेवढे RPM तयार होत नाही आणि रोटावेटर एवढं चालत नाही.
हम्म. बर
त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं, स्वतः येऊन डेमो पण दिला त्या रोटावेटरचा की तुम्ही गिअरबॉक्स घेऊन येतो, रोटावेटर तुम्ही चालवून बघा.
बर.
म्हणजे एवढं मालकाने आम्हाला सविस्तर सांगितलं सगळ्याच गोष्टी.
अच्छा, म्हणजे अगदी कसलीही तुमची अडचणी उद्यात काही उद्यात तुमच्यासाठी टीम कायम ती हजर आहे, एका फोनवर सुद्धा हजर आहे आणि समक्ष सुद्धा हजर आहे.
हां, सगळ्याच असते असते येते. कधीही फोन करा, संध्याकाळी किती वाजता फोन केला सर उचलतातच फोन.
अच्छा.
आपण काय ऑफिसला वगैरे फोन करत नाही, सरांचा नंबर आपल्या सरालाच फोन करतो काही लागलं तरी आपण
बर. महत्त्वाचं काय आहे मंडळी की शेतकऱ्याला हा रोटावेटर जो आहे ॲग्रिकल्चर कंपनीचा रोटावेटर हा त्यांच्यासाठी फायद्याचा असतो, पण ज्यावेळी व्यावसायिक गोष्टी येतात, चार पैसे शेवटी कमवणं गरजेचं आहे, त्यावेळी सुद्धा त्यांना ह्याचा फायदा खूप झालेला आहे. आणि तो का झाला हे सगळं तुम्ही आत्ता ऐकलं असेल की काय आहे, आणि ते स्वतःहून भरभरून बोललेले आहेत आणि त्यांनी आवाहन पण केलेलं आहे की ह्याच कंपनीचा रोटावेटर तुम्ही जे कोण बघणारे असतील प्रेक्षक त्यांनी आवर्जून घ्या. ॲग्रिकल्चर रोटावेटरबद्दल फायनल काय सांगाल प्रेक्षकांना?
आमचं तर असं मत आहे की म्हणजे व्यावसायिक काम करणारं आणि शेतकरी जरी असेल तरी त्यानं हाच रोटावेटर घ्यावा.
दृष्टीने घ्या.
कारण रोटावेटर खोरं खूप मजबूत आहे
अच्छा,
आणि काम सुद्धा सुंदर होतंय.
ठीक.
महत्वाचं काम सुंदर झालं पाहिजे तर तुम्हाला डिमांड येईल, मार्क माणसं सांगणार तुम्हाला.
अच्छा,
उगाच काहीतरी काम करून फायदा, माणसं एकदा सांगू शकतात की मला तू माझा मित्र आहे, जोडीदार आहे, जवळच आहेस, की एकदा काम सांगणार, पण काम पसंत नाही आलं परत सांगू शकत नाही.
काम क्वालिटीच पाहिजे थोडक्यात,
हा,
काम क्वालिटी पाहिजे.
काम क्वालिटी पाहिजे.
आणि काम क्वालिटी पाहिजे असेल तर ॲग्रिकॉसच पाहिजे.
<laughs> छोटा पॅकेट बडा धमाका आहे, मोठा राखीस आहे, काम मोठा राखीसच आहे
ओकेच, बस. मोठा राखीस, दिसायला छोटा पण मोठा राखीस. हा ठीक. मंडळी, हे होते गणेश शेठ, हे होते सूरज शेठ, जे स्वतः ॲग्रिकोचा रोटावेटर चालवतात. वाठार किरोली या गावात आपण आलेलो आहोत. कोरेगाव तालुक्यातलं, सातारा जिल्ह्यातलं हे गाव आहे. तुम्हाला या सगळ्या ॲग्रिकोच्या या रोटावेटरबद्दल काय वाटलं? तुमचाही रोटावेटर ॲग्रिकोचा असेल तर तुम्ही तुमची मतं आम्हाला कमेंट करून सांगा. ज्यांना कोणाला घ्यायचा आहे तिथं हा पत्ता तुम्हाला ऑलरेडी दिसतोय आपल्या व्हिडिओच्या इथं समोर, त्यांचा पत्ता आहे, फोन नंबरसुद्धा आहे, त्याच्यावर क्लिक नंबर डायल करा आणि थेट त्यांच्याशी बोला. मालकांबद्दलही सांगितलं आहे, कामाबद्दल पण सांगितलं आहे, ॲग्रिकल्चर रोटावेटरबद्दल पण त्यांनी सांगितलेलं आहे. वाट कसली बघताय, फोन फिरवा आणि खरेदीला जावा डायरेक्ट. तर तुमचं दोघांचेही आभारी आहोत. Thank you so मच वेळ दिल्याबद्दल.
तुमचं पण.
Thank you.
Jai Hind, Jai Maharashtra. Yes.
Jai Hind, Jai Maharashtra.